आपल्या प्रीतम भावाचा बड्डे होता. दोन दिवस अगोदर मला विक्याचा फोन आला, आद्या प्रीतमचा बड्डे आहे आणि काळा पांढरा केक बनव आणि त्याच्यावर किंग लिहिलेलं पाहिजे बघ. एवढा काय विषय म्हटलं भावा, बनवते की म्हटलं. मग मी असा केक बनवला, पॅक केला. मम्मीला म्हटलं एक पाच मिनटं दुकानात थांब, भावासने तेवढं केक देऊन येतो. भावानं म्हटलं मम्मीनं मला घरला लवकर बोलवले, मी घरला लवकर जातो, तुम्ही काय असेल ते केक कट करा आणि मला काय असेल ते व्हिडिओ पाठवा. मग तिने मला असं आठवणीनं व्हिडिओ पाठवलीत आणि म्हणाली आद्या हे तेवढं व्हिडिओमध्ये टाक. टाकतो की म्हटलं भावा, एवढा का विषय आहे. मग भावाच्या बड्डेला केवढी गर्दी होती बघा. असं मस्तपैकी कॅन्डल बिंडल लावून. आणि तुम्हाला काय सांगतो भावानो, हे विक्या आणि हे प्रीतम दोघं एकमेकांचे खास दोस्त म्हणजे दोस्त. विक्या राहते फिरंगाई तालमीत आणि प्रीतम राहते प्रॅक्टिस तालमीत. खरं एकमेकांची दोस्ती एक नंबर आहे, म्हणजे विशेष नाही. दोन चार दिवसानं मला प्रीतमचा फोन आला, आद्या जुळे आहेत आणि पहिलाच बड्डे आहे आणि दोन केक बनवायचे आहेत भावा, बनवते की म्हटलं भावा तू नुसतं फोटो पाठव. मग प्रीतमनं मला दोन फोटो पाठवलेलं. तर दोन केक असं होतं, एक दीड साडेतीन किलोचा बनवायचा होता आणि एक दीड किलो बनवायचा होता. प्रीतम मला म्हटला आद्या तेवढं राहुल हॉटेलमध्ये व्यवस्थित तेवढं केक पे पोच करून ये. मग आणि दादाने एक केक घेतला आणि टल्ल्यानं आणि आमच्या चिनूने एक केक घेतला. मग आम्ही चौघांनी मिळून राहुल हॉटेलमध्ये मस्तपैकी असा केक देऊन आलो. आणि टल्ल्याने मी बाहेर पडलो. दाद्याला आणि चिनूला काय व्हिडिओज घेतलं नाही, कारण की केक आमच्या दोघांच्या हातात होतं. तर गर्दी अशी झाली की तिथं खड्डा खांदलेली खानसरे बशी, म्हणून टल्ल्याने मी चालत जाऊन एक पन्नास मीटरवर अंतरावर केक देऊन आलो. आणि मस्त.